कोणी जागरण गोंधळवाले असतील, कोणी आराधी, सेवेकरी, चोपदार, वाऱ्यावाले असे अनेक लोक कलावंत आहेत. आणि ह्या लोक कलावंताच्या अनेक मागण्यासाठी आपण हे संतांची भूमी शांती ब्रह्म एकनाथ महाराजाच्या पावन भूमीमध्ये हा लढा आज आलेला आहे. याच्या अगोदर 1 जानेवारी आपण शेवगावमध्ये, तसंच 17 जानेवारीला आपण पाथर्डीमध्ये उभा केला होता. हा लढा आपण आज पाथर्डी पैठण नगरीमध्ये उभा केला आहे. आणि पैठण नगरीमध्ये एवढंच नाही, अजून कलावंत आहेत. अजून काही कलावंताला माहीत नाही, काही कलावंताला माहीत असून कामानिमित्तानं आता माझे कलावंत गोरगरीब असल्यामुळे त्यांना काम बी पोटासाठी करावंच लागतं, त्यामुळं ते काही येऊ शकले नाही. जे आले मी त्यांचे जय मल्हार वाघ्या मुरळी सेवाभावी संस्थेच्या वतीनं आभार मानतो. जय मल्हार सदानंदाचा. मित्रांनो, आपण एकत्र येण्याचं कारण एकच आहे, कारण ज्या टायमाला बाळ रडतं त्या टायमालाच आई पाजायला निघती. तसं आपण शासनापुढे जर रडलोच नाही ना तर शासन आपला विचार करणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये 56,000 कलावंत आहेत, 847 संस्था काम करतात. प्रत्येक जिल्ह्याला एका 1000-1200 1000-1200चं टार्गेट आज लोक कलावंत पेन्सिल घेतात. पण हे पेन्सिल घेत असताना हे कलावंत आहे का, याचे कोणी शहानिशाणी केली का, कोणी त्याचा विचार केला का कधी? आपल्या कलावंताला काहीला माहीत पण नाही शासन काय देतं काय नाही. आताही सध्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला कलेक्टराच्या मार्फत सुवर्ण महोत्सवासाठी 2 कोटीचा निधी आलेला आहे. आणि हा निधी 2 कोटीचा आलाय, पण सुवर्ण महोत्सवमध्ये आपण कुठलाही कलावंत जाऊ शकत नाही, कारण आपल्याला माहीतच नाही आणि आपण त्यापर्यंत जाण्याचाही धाडस करीत नाही, त्यामुळे आपण मागास आहेत. मग हा लोक कलावंताला आलेला निधी हा शासन देत नाही का? शासन देतं ना, शासन देतं. पण जे बडे कलावंत आहेत, जे VIP मध्ये हिंडतात, असे कलावंत तिकडच कागद काळे करतात आणि त्या कलावंतामध्ये सहभागी होऊन तो शासनाचा पैसा आहे ना ते घेतात. पण माझे जे तळागाळातले कलावंत आहेत, लोक कलावंत जे म्हणजे ह्या शासनाच्या निधीपासून वंचित राहतात, शासनाच्या मानधन वृद्ध कलावंत मानधन पासून वंचित राहतात. ह्या आशेसाठी हा न्याय आणि हा आशेसाठी आपण जो लढा उभा केलेला आहे, हा लढा नुसता एवढाच नाही, महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यासाठी आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 36 जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके असतील तेवढ्याही तालुक्यामध्ये हा लढा उभा करणार आहे. नुसता लढा उभा करून राहणार नाही आपण, या न्याय हक्कासाठी आपण त्यांच्या संग भांडणार आहे, झुंजणार आहे. एवढंच करून जर नाही झालं तर मोठं ठिय्या आंदोलन करून आपण शासनाला मिठीत धरणार आहे. कारण का की आम्ही कलावंत आहे, आमचा ह्या शासनावर हक्क आहे मागण्याचा, कारण आम्ही संस्कृती जपतोय. नुसती संस्कृती जपत नाही, तुमचे शास्त्र शुक्त अशा पद्धतीनं तुमचा विधी, तुमचा गोंधळ घालतो, तुमचं दैवत जागा करतोय. आम्ही रात्र रात्र दिवस जागतो आणि जागून बी शासन आमच्याकडे पाहत नाही, म्हणून आम्ही शासनाला जाब विचारणार आहे आणि जाब विचारून राहणार नाही. माझ्या लोककलावंतासाठी, लोककलावंताच्या सगळ्या मुलाच्या वसतिगृहासाठी, अशासाठी आणि भांडणार आहे.
मग आमच्या मागण्या थोड्या आहेत, छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्याकडे मागण्या मोठ्या नाही येतात. या शासन दरबारी एका मिनिटात सुटण्या इतक्या मागण्या छोट्या येतात. 2021 साली 6 ऑगस्ट 2021 साली माननीय मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे साहेब यांनी एकल कलाकारासाठी 5,000 रुपये जाहीर केले होते. कारण कोविडच्या काळामध्ये कार्यक्रम बंद असताना त्यावेळेस आमच्या गोरगरीब कलावंतावर जे उपासमारीची वेळ आली होती त्या उपासमारीच्या वेळेमध्ये शासनाने काय केलं तर 5,000 रुपये एकल कलाकारासाठी जाहीर केले होते. अजूनही या पैठण तालुक्यामध्ये एकही प्रस्ताव नाही. मी त्या दिवशी बीडीओ साहेबाला विचारलं, ते म्हणले एकल कलाकार कशाला म्हणते हेच मला माहित नाही. ती एक दुर्दैवाची बाब आहे. कारण का शासन काम करतंय, सामाजिक विभाग आहे त्याच्यासाठी प्रत्येक तालुक्याला प्रत्येक जिल्ह्याला, हे जर त्यांनाच माहित नसलं म्हणल्यानंतर आमच्या गोरगरिबाला कोण सांगन. ही वेळ आमच्या शासनापुढे आलेली आहे. त्या दिवशी बीडीओ साहेबांना विचारलं, त्यांनी लिहून घेतलं की मी एकल कलाकाराचं काय म्हणणं आहे ते पाहतो, मला माहित नाही, आमच्याकडे एकही प्रस्ताव नाही. कारण हा प्रस्ताव दिला नाही, एकल कलाकारासाठी प्रस्ताव द्यायचा. प्रस्ताव दिल्याच्या नंतर एकल कलाकारासाठी त्याला वयाची अट नाहीये. प्रत्येक कलावंताने दिलं पाहिजे का आपला एक फॉर्म भरून द्यायचा, त्याला आधार कार्डाची झेरॉक्स जोडायची, मतदान ओळखपत्र जोडायचं, कुपनची झेरॉक्स जोडायची, बँकेचा पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि एक कलेचा फोटो जर जोडला तो एकल कलाकाराचा फॉर्म भरून द्यायचा. तो जर तुमचा फॉर्म स्वीकारला नाही पंचायत समितीमध्ये कोणी, तर त्या टायमाला तुम्ही मला फोन करा, का स्वीकारत नाही त्यांना विचारण्याची माझ्यात तेवढी हिंमत आहे, मी तेवढं काम करणार आहे. आणि सगळ्याच्या आशीर्वादाने मी अजूनच हेच नाही याच्यापेक्षाही लढा जबर उभा करणार आहे. कारण का मी शासनाच्या दरबारामध्ये ह्या लोककलावंताच्या गोरगरीब न्याय हक्कासाठी मी भांडत आहे, झुंजत आहे आणि नुसतं झुंजून राहणार नाही बाबा हो. तुमचं कुठलंही काम अडवलं, कुठल्याही जिल्ह्यातलं कुठल्याही तालुक्यातलं असू द्या, त्यासाठी मी कधी अहोरात्र उभा आहे. मला फक्त फोन करण्याचा उशीर आहे, कारण प्रत्येकाचीच मला ओळख नाहीये. प्रत्येकाने मला नाव सांगायचं मी इथलं आहे, माझं हे काम आहे आणि ते काम झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची एवढी दखल मी सगळ्याच्या वतीनं माझ्या जय मल्हार खंडेरायाच्या साक्षीनं सांगतो, तुम्हाला कुठेही कधीही तकलीफ होऊन देणार नाही. माझे लोक कलावंत आहे तुम्ही, लोक कलावंत एवढेच नाही, तुम्ही शास्त्रसिद्ध पक्ष पद्धतीनं तुम्ही जे आज दैवत जागा ठेवतात आणि हे करतात, लोक समाज जागा करण्याचा प्रयत्न करतात. बरं विषय असा आहे की तुम्ही आयुष्यभर लोकांना हसवलं, म्हातारपणी तुमच्या वेळ शासनाने रडायची येऊन दिली. कारण ज्याचं वय 50 वर्ष झालं त्याच्या मागे अनेक दुखण्याच्या वेदी आहेत, त्यांना अनेक अडचणी येतात, त्यांच्यामुळं अनेक वर राहते. त्यांनी संसार परपंच सोडून जगातील सर्वांनाच लोककलावंतांनी जागा ठेवलं आणि त्यांना कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधनचं काम केलं. त्यांनी समाज प्रबोधनचं काम नुसतं केलं नाही, त्यांनी प्रत्येक प्रत्येक वेळेला प्रत्येक त्यांनी स्वच्छता अभियान असेल, काय हागंदारी मुक्त असेल का आदर्श गाव, ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन माझ्या कलावंतांनी सगळ्यांना न्याय द्यायचं काम केलं. पण माझे कलावंतच उपासमारीची वेळ आली, त्यामुळे शासनापुढे त्यांना हात पसरायची वेळ येऊन दिली देऊ नये असंच आम्ही शासनाला नम्र विनंती आहे. नम्र विनंती असूनही बी विषय असा आहे, माझ्या लय मागण्या नाही. 6 ऑगस्ट 2021 साली जी एकल कलाकारासाठी शासनाने 5,000 रुपये जाहीर केले होते, ते लवकरात तरतूद करावी, ही एक मागणी आहे माझी. प्रत्येक कलावंताच्या मुलासाठी वसतिगृह, कारण वसतिगृह कशासाठी द्यायचे का असे माझे तमासगीर बंधू भगिनी आहेत, त्या स्टेजवर रात्रंदिवस नाचतात, 6-6 महिने भटकत राहतात, त्यांचे मुलाचे शिक्षणापासून वंचित राहतात, त्या मुलाला कुठेही आधार मिळत नाही, त्यांच्यावर कुठे संस्कार नीट होत नाही. त्यामुळे यांना एका शासनाने प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह उभा करावं. नुसतं उभा करून नाहीये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी वेळ आलेली आहे का 100चं टार्गेट दिलेलं आहे शासनाने, महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट दिलेलं आहे. आणि टार्गेट देत असताना 100चं टार्गेट दिलं म्हणल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 7-8 तालुके असतात आणि 7-8 तालुके असल्यामुळे त्या तालुक्याला प्रत्येकाला 10-12, 10-12 एका तालुक्यामध्ये एका कलावंताचा नंबर लागतो. त्याच्यामध्ये शासन आणि शासनाचे अधिकारी, उदक त्याच्यातले राजकारण हे सगळं एकत्र येतं आणि वशिलेबाजीनं काय होतं, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते, त्यांना मिठीत धरलं जातं, कुठं भ्रष्टाचार उभा राहतो, एका एका कलावंत कोणता 10-10, 12-12 हजार रुपये गोळा केले जाते, तरीही शासन त्यांना कुठं ते एजंट पण पहिले परत तोंड पाहत नाही आणि शासनही त्यांना मदत करीत नाही. महाराष्ट्रामध्ये आज संभाजीनगरमध्ये 1000 लोकांना कलावंतांना पेन्शन चालू आहे. हे आज आमच्या सामान्य कलावंताला माहित पण नाही. आणि त्या 1000 मध्ये आज शासनाचे जी कला